सर्वांचा मान तुम्हाला घ्या, चुकला मापला पदरान घ्या. चिली बाली सगळी सुखी राहू द्या. पैशा पाण्याला यश येऊ द्या, धंद्या पाण्याला यश येऊ दे.
हो काय इथं?
हा, राहू दे इथे. छा आता.
गाईज, आता सगळी बसले तिथे जेवायला, म्हणजे मगाशी, आता सगळी दादासा बसलेत. आठ मुंडी आणल्या गाईज, आठ. ही बघा किटी, जिवेश शेठ झोपलेले आहेत आणि डॉलता is here back from where? मा मा आता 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 चल चल जा ना, तू झोप ना. जा जा, झोप जा, जाऊ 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 जाऊ.
त्या दिवशी खाल्ली ना मॅगी रात्रीच.
रात्री हा ती जिवेशची पार्टी होती. ताई कुठे गेली का? सो गाईज, आता काय झालं, त्या आमची सुष्मिताई तुम्हाला माहिती आहे, ती मांजरीला जाम घाबरते आणि तिच्या अंगावरती आम्ही मांजर टाकलेली. आमच्या शिलात जाम मांजरी आहेत, म्हणजे दोन, एकच मांजर आहे ना आता, अर्ध्या गेल्या आणि कुत्री आहेत जाम. तर आम्ही तिच्या अंगावर मांजर टाकलेली आणि जाम भारी मजा आली, पण ब्लॉग नाही घेतला म्हणून आम्ही परत ट्राय करायला होतो. पण आता दार ए, खोल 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 खोल. थांबा, दुसरी कशी जाऊन बघतो. यो पण रस्ता बंद असून दे ना. आता मांजर नाही टाकत, दरवाजा तर खोल. भित्रे भिलेला कोण? Hey guys, welcome back to our channel. So this is AshRaikeni. So guys, आज आहे 12th April आणि सगळ्यांनाच माहिती आहे की आज काय आहे. सो आज सॅटर्डे आणि आज नेमकी हनुमान जयंती आहे. सो तुम्हाला सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सो आणि उद्या आहे 13 ऑफ एप्रिल आणि आमची हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशीच आमच्या गावची जत्रा, म्हणजेच की काळभैरव देवाची जत्रा असते. सो ती उद्या आहे आणि आत्ता तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे सगळं बघून समजलंच असेल की आम्ही कुठे आहोत. सो येस, आम्ही आहोत शिलात आणि हा सलग माझा पाचवा वर्ष आहे ज्याचा मी ब्लॉग घेते जत्रेचा, कारण आम्ही लॉकडाऊनच्या वेळेस जत्रेच्या थोडा आसपासच आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केलेला. सो तेव्हापासून आजचा 5 वर्ष झालेत मी जत्रेचा ब्लॉग, हा पाचवा ब्लॉग असणार आहे माझा जत्रेचा सलग वर्ष. सो येस, आता ब्लॉग कंटिन्यू करू आपण. आणि आता आम्ही शिलात आलो. आदल्या दिवशीच येतो आम्ही दरवेळेस, कारण खूप काय काय काम असतं. सो ते पण मी तुम्हाला दाखवते. सगळे बसलोच आम्ही, मगाशीच आलो आम्ही, पण माझ्या लक्षात नव्हता ब्लॉगिंगचा. सो आता लक्षात आलं आहे, सो आता घेते. सो मी तुम्हाला दाखवते आता काय चाललं आहे. सो गाईज, <laughs> तुम्ही बघू शकता इथे लसूण सोलाचा चाललेला आहे आणि सुष्मिता ताई पळाली गेली ना. हॅलो, <laughs> हाय कर. ऐ हाय ताई, गुड चीज दाखवते तुम्हाला मी. कलिंगड एवढा ढीग आहे, कैऱ्या खाली टमॅटो वगैरे आहेत, याच्यात मिरच्या आणि वांगी आहेत छोटी, आला, काकडी, गाजर. आणि माई मावशी पोछा लावताना माई मावशी दिसलीस, मी लांबशीच घेतली तुला. ये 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 ये, राहू दे ये. सो काही अशा प्रकारे माई मावशी तर पोछा मारत आहे आणि खूप लेट झालाय. किती वाजले इथं? या साईड 11:16.
11:16.
साहिल दादा आत्ताशी घरी आले.
आमची जत्रा आहे उद्या, या.
जत्रेला या. बघू, 8 मुंडी आणल्या ना गाईज, 8. ही बघा किटी, जीवेश शेठ झोपलेले आहेत आणि डॉलताई is here back from where, Sushmita is here. आणि काही आम्हाला काहीतरी बनवायचं आहे, पण काय बनवायचं माहिती नाही. चलो देखते, कुछ तो करते हैं, कारण वस्तीला आलोय बोलल्यावर अशीच तर रात्र घालवू शकत नाही. काय अरे यार, कुछ तो बनाएंगे क्या? सिर्फ सोने के लिए आई क्या मैं इधर? वरना मैं घर पे सोती ना.
कशाला उगं काय बनवायचं?
<laughs>
नको दीदी, वाजले बघ किती, सकाळ उठायचं काय सुट्टी नाही.
असू दे.
असू दे काय, तुम्ही झोपता रात्र दिवसभर सकाळभर.
ब्लॉग मध्ये टाके हो.
टाकीन मी ब्लॉग मध्ये.
तुझं.
अश्रू बनवणार आहे. तूच बनवलं, तूच खा, सगळा पसारा उठून तूच झोप.
ओके.
तेव्हा चिवला सांगायला लागली, ती बिचारी झोपलेली.
नव्हती झोपली.
झोपली नव्हती का, पण पडलेलीच ना ती.
हा.
तिला सांगायला लागली, चिऊ आपण काहीतरी बनवूया का?
हा, मग मग
खाशील का? कशाला खाशील चिऊ?
चूप.
चिऊकडे बघ, चिऊ खाशील?
आता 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 चल चल, जा ना तू, झोप ना.
कशाला पण चिऊ कशाला?
जा जा, झोप जा, जाऊ जाऊ, सो जाऊ जाऊ जाऊ.
गप्पे. काय नाही करायचं रे. त्या दिवशीच खाल्ली ना मॅगी रात्रीच.
रात्री हा तर जिमेशची पार्टी होती.
आज चिऊची. भले हे कसला झोपलाय तिला दुपारा.
ताई कुठे गेली का? ताई, जसं की तुम्हाला मगाशी बोलले की मगाशी आम्ही असेच बसलेलो आणि मगाशी सगळ्यांना झोप आलते. तेव्हा वाजलेले 10:30 आणि आता वाजले 1 वाजला तरी आम्ही झोपलो नाही. बघा तुम्ही, अशा प्रकारे आजचा नाईट संपतोय. नाईट इथंच. आता आपण भेटू डायरेक्ट उद्या सकाळी. कसा कसा काय काय होतंय ते बघू. Bye bye. Hey guys, this is next day आणि आज आहे आमची जत्रा. आता वाजले 9:45 बघू शकता. आणि आम्ही मगाशीच उठलोय. चिऊ आमची उठले 7 वाजताच ना, 7 वाजता, 7:30 जास्त उठले माहिती का, 8:15ला उठलोय. चिऊला लवकर उठली. आम्ही उठायला चिऊची आंघोळ वगैरे सगळं झालेला. पप्पाला फोन द्यायचा. आणि आता आमची आंघोळ वगैरे झाले. आम्ही दोघींनी सेम ट्विनिंग केले आणि ताईसांनी दोघींनी केले. तसे सकाळ सगळी जेवणाची तयारी चालू झाली. सो तुम्हाला दाखवते काय काय. चला आपण बघू बघू.
तुला तिकडे टोपली नाही.
काय मम्मी? या
चिकन आहे.
चिकन इधर. या काय आहे?
डेट.
डेट ये.
मुंडी.
मुंडी.
सध्या पाय.
पाय भाजायचे चालले.
भेजा.
भेजा का? अजून शिजतोय.
जीभ.
काय शिजतंय?
जीभ, जीभ, कान.
हा हा, मुंडीचा. आणि मम्मी कुठे गेली आमची?
मुंडीत बोल.
हा, शेट आलेला आहे फायनली. सकाळ सकाळ विथ साताराई. आणि आताच सकाळ सकाळ मम्मीने सगळा क्लीन केलंय, म्हणजे लादी वगैरे पुसले. इथली खूप धूळ जमलेली आणि हे ठाक. सो येस, चला अशा प्रकारे इथे I think so जेवायला बसवतील एक वेळेस. तुम्ही बघू शकता खूप मोठी जागा आहे. आता कांदा टोमॅटो कापायचा चाललेला आणि ताईनी कापलेला आहे, सुष्मिता ताईनी. आणि मागं आता जेवण बनवतायत, सो ते पण तुम्हाला दाखवतोय. शेक गाईज, आता इथं जेवण बनवणार आहेत. दोन शेगड्या लावलेल्या आहेत इथं. काय काय करणार, काय मेन्यू आहे सांग.
चिकन आहे सध्या तरी. काल डेटा दाखवला.
नाही झालाय का? चला आपण बघून येऊ, खाऊन पण येऊ. जेवणाची तयारी चालू झाली. चिकन घातलेलं आहे, तर शिजत ठेवते आणि आता मुंडी घालणार आ म्हणते. आणि सो गाईज, आता मागं मुंडी आणि चिकन घातलं आहे, तो शिजतोय आणि कालजी झाले, कालजी बेटा झालाय. तो आता आम्ही आलोय भाकरी खायला. मी बघा आमची चिट्टा बसली पण चिटाई. हा, मी पण बसतो.
तुला काळजी देणार
भाकरी खायला.
थोडासा
भेजा आणि कालजी का परत कापते कशाला आता? मटन हा. चल खाऊन घे मग, कापू दोघी. कालजी डेटा आणि भेजा विथ भाकरी आली. चला बसा चला. सो आता आम्ही भाकरी खातो आणि मग भेटतो. रात्रीची तयारी चालली इथं. हॉलेजन म्हणजे लाईट बीट लावायची चालली आहे.
होता ना, त्याच्यावर होता कुकर.
लुचा मांडल्यात.
ती फटकन काढायला तर कुकर पडला माझ्या ह्याच्यावरच.
आता काय घातलंय त्याच्यात? काय आहे? मच्छीचा रस्सा. आणि बघा फ्रायसाठी एवढी आत्या आले, ताई आले आणि इथं बाळा असा बघू शकता आमची दोघं काम करतात. बाळाजू आता आल्यात पाहुणे आणि ती सगळी बसलेत जेवायला. तुम्ही बघू शकता आता काम चालू आहे, संध्याकाळची तयारी, लाईट. गाईज, आता सगळी बसले तिथे जेवायला, म्हणजे मागाशी आता सगळी दादासा बसलेत. सो गाईज, आता इथे आमच्या सगळ्या आत्यासा इथे नारळ फोडायला चाललेत. म्हणजेच की आज जत्रेच्या दिवशी सगळ्या माहेरकरींनी माहेरच्या देवांना मान द्यायचा असतो नारळ फोडून. सो तेच करतात आता इथे आत्यासा सगळ्या आमच्या सगळ्या माहेरच्या ज्या देवी असतात त्यांना मान द्यायचा असतो जत्रेच्या दिवशी नारळ फोडून. ते करायला आम्ही इथे आलतो आणि आम्ही पण आलतो आमच्या आत्या त्यांच्यासोबत कसं कसं काय काय करतात ते बघायला आणि तुम्हाला दाखवायला. सो तुम्हाला पण बघायला भेटेल.
गल्या वाटे वाट लागे गल्या गे कालभैरीच्या गल्या गे कालभैरीच्या गल्या गल्या बाई कशाने झाल्या वल्या गल्या बाई कशाने झाल्या वल्या अग साधू संतांची पाऊलाई रंगतीचा.
ए तुझा मग चष्मा दिली तू काय व्हिडिओ करतो?
हिची काय आवड झाली तर काय? हा?
अजून ते पुस नसा तोंड देख ना.
वाट मुरुमाच खरे
अरे वाट मुरुमाचे कर
कशाने ग झालं कशाने ग
काय ग तिकडे मला जायचं पाळा रे पाळा आपण तिकडे गेले एकदाच गेले पाहिजे ना तिकडे रे पाळा
कुठं?
चालती साधू
इथे.
संतांची पाऊल रंगती ग.
संतांची पाऊल
जायचं पुण्य म्हटलं.
अगं ते लय याला अजून चला मला नाही जमला असं असं.
So hey guys, this is next day. काल आम्ही <clears throat> सो आज आहे नेक्स्ट डे. काल जत्रा होती. सो काल संध्याकाळचा व्लॉग जास्त घेता आला नाही, कारण खूप जास्त गेस्ट चालते. पण संध्याकाळी काय मी व्लॉग घेतला नाही आणि संध्याकाळी आम्ही 12 वाजले आम्हाला घरी यायला. सो त्यामुळे खूप लेट झालेला आणि त्यामुळे मी हा व्लॉग एंड नाही केला काल रात्री. सो त्यामुळे मी आज एंड करते. सो तुम्हाला सगळ्यांना आमच्या जत्रेचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. तुमच्या इथे जत्रा असते की नाही, कुठल्या देवाची जत्रा असते आणि तुम्ही कशी सेलिब्रेट करता जत्रा ते पण कमेंट करून सांगा. जत्रा पण खूप वेगवेगळ्या टाईपने करतात. आता जसं की साताऱ्याला बघू शकता तुम्ही, दोन जत्रा असतात, म्हणजे 2 दिवस जत्रा असते. एक गोडाची म्हणजे पुरणपोळीचं जेवण असतं त्याची जत्रा आणि दुसरा दिवस म्हणजे तिखटाचा म्हणजे मटणाची जत्रा अशी असते. सो तसं आमच्या इथं नसतं. आमच्या इथं एकच दिवस जत्रा असते आणि आम्ही नॉनव्हेजच करतो मोस्टली. व्हेज पण असतं पण नॉनव्हेज जास्त. सो तसं तुमच्या इथे कसं असते जत्रा, कशी सेलिब्रेट करतात ते मला कमेंट करून सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज Ashu222000ला पण फॉलो करा. सो आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.